तर लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय असं वादग्रस्त विधान सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी केलंय. आम्हाला निवडून यायचंय, त्यामुळे निवडणुकीमध्ये आम्ही काहीतरी आश्वासनं देतो असंही अजब विधान त्यांनी केलेलं आहे. यापूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते तथा माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या कर्जावरनं वक्तव्य केलेलं होतं आणि तेही वादात सापडले होते. आता पुन्हा एकदा अजित पवार गटाचेच नेते बाबासाहेब पाटील यांनी कर्जमाफीवरनं हे विधान केलंय.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईदासारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागा ठरवा ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ हल्ल्याच्या नदी देऊन टाकतो तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
आता यावरतीच काही राजकीय प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत.
लोक.
Sanjay Raut आणि Vijay Wadettiwar यांनी काय म्हणते पाहूयात.
खरं तर हे पॅकेज जे काही एकतीस हजार सहाशे अडुसष्ट कोटीचं आहे ते नाहीच आहे. फक्त साडेसहा हजार कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतून जाणार आहेत. बाकी एन डी आर एफचे आहेत आणि बाकी दीर्घकालीन योजनांचे आहेत. ते काय आज त्याचा थेट फायदा संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला होणार नाही हे बाबासाहेब पाटलांना कळलं. त्यामुळंच त्यांनी मनात जे पोटात जे होतं ते ओठात आलं आणि या सरकारची नीती उघड झाली, यांची बेमानी उघड झाली. हे बेमान लोक शेतकऱ्यांशी संकटात सापडलेल्या, अडचणीत सापडलेल्या होत्याचा नव्हतं झाला आहे, सत्यानाश झाला आहे शेतकऱ्यांचा आणि हे त्याच्यावर राजकारण करायसाठी निघाले आहेत. असे हे लोक जे आहेत हे शेतकऱ्यांचं भलं कधीच करू शकत नाही, हाच त्याचा अर्थ होतो आहे.
असं आहे की बरोबर आहे ते बोलतायत, ते कर्जमाफीचा नाद यासाठी लागलेला आहे कारण हे जे कृषी मंत्री आहेत किंवा आमदार आहेत, खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे, ते शेतकऱ्यांची पिळवणूक करतात. या आमदार खासदारांना पक्ष सोडण्यासाठी शंभर शंभर कोटी मिळतात, तसे शेतकऱ्यांना मिळत नाहीत. जर तसे शेतकऱ्यांना पन्नास शंभर कोटी मिळाले तर नक्कीच ते कर्जमाफी मागणार नाही.